नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
निवडून येण्याची क्षमता असणारा उमेदवार गणपतराव पाटील आहेत, तर त्यांना उमेदवारी द्यावी, आमदार सतीश पाटील यांची मागणी. शिरोळ विधानसभा मतदारसंघातून दत्त उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील यांना काँग्रेस पक्षानं उमेदवारी दिली तर निवडून येण्याची क्षमता पण निकष आहे, ते निवडून येऊ शकतात. त्यांना उमेदवारी देऊन त्यांना वाढदिवसाचं गिफ्ट द्यावं, अशी मागणी कोल्हापूर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांनी पुणे येथे पक्षाचे महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेन्नीस लालजी यांच्याकडे केली. पुणे येथे काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांच्या मुलाखती अमावस्येनंतर आलेल्या बुधवारी पार पडल्या. तरुण, महिला, ज्येष्ठ नागरिक आदींच्यासाठी केलेली कामं, शेतात साधलेली प्रगती, साखर कारखाना, बँकिंग क्षेत्रात मिळवलेलं यश आणि तालुक्यात कार्यकर्त्यांचं असलेलं जाळं स्पष्ट केलं. शिरोळ मतदारसंघात गणपतराव यांना मिळणारा प्रतिसाद चांगला आहे. गणपतराव पाटील हे महाविकास आघाडीचे उमेदवार असावेत ही लोकांची भावना आहे. त्यांना उमेदवारी मिळावी ही माझी इच्छा आहे. महाविकास आघाडीच्या बैठकीत यावर सकारात्मक निर्णय होईल, परंतु आता गणपतराव पाटील यांची शिरोळ विधानसभा मतदारसंघात गरज आहे. महाविकास आघाडीचे नेते म्हणाले, प्रामाणिक निष्ठा आता उमेदवारी देतानाचा पहिला निकष असेल. त्या व्यक्तीचे राजकीय, सामाजिक काम तसेच निवडून येण्याची क्षमताही तपासली जाईल. महाविकास आघाडीचे स्थानिक नेत्यांचे मतही उमेदवारी देताना महत्त्वाचं असेल. ज्या भागात त्यांचं काम आहे त्यांचं मत जाणून घेतलं जाईल असा निकष आहे. शिरोळ विधानसभा मतदारसंघातून माजी आमदार डॉक्टर स्वर्गीय अप्पासाहेब उर्फ सारे पाटील यांचे चिरंजीव गणपतराव पाटील यांना संधी द्या अशी मागणी दत्त कारखान्याचे संचालक शेखर पाटील, जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष श्रीमंत अमरसिंह निकम सरकार, अमोल चौगुले टाकवडेकर, महेश परीट यांच्या शिष्टमंडळाने केली. या मागणीचा धागा पकडत आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांनी ही मागणी ताणून धरली. यावेळी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाण, माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे, विरोधी पक्षनेते विजयकुमार वडेट्टीवार, खासदार प्रणिती शिंदे व अन्य प्रमुख उपस्थित होते.
आमच्या काँग्रेस पक्षाचा चेहरा कोण असेल तर ते शंभर टक्के गणपतराव दादा आहेत. दादा, आपण काळजी करू नका. जयंत पाटील साहेब आणि मी उजव्या आणि डाव्या बाजूला तुमच्या, काही काळजी करायचं कारण नाही. आम्ही कवच कुंडल बनून तुमच्या बरोबर आहोत. काळजी करू नका, काही टेन्शन घेऊ नका. कसलाही संघर्ष असू दे, उद्या कुठल्याही संघर्षाला जयंत पाटील साहेब आणि आम्ही कारखान्याच्या दारात येऊन उभारू. काळजी करू नका.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.